ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोलीस भरती सरावासाठी निघालेल्या तरुणाच्या दुचाकीला पिकअप वाहनाची धडक, तरुण जागीच ठार. भोसेकडून सांगली जिल्हा क्रीडा संकुलाकडे पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनावरून येणाऱ्या चौघा तरुणांना भरधाव वेगाने मागून येणाऱ्या पिकअप वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे.
या अपघातामध्ये एक तरुण जागीच ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष आमसिद्ध खंबाळे वय 21 राहणार भोसे हा जागीच ठार झालेल्या तरुणाचं नाव असून विश्वजित विजय मोहिते वय 24, प्रथमेश उत्तम हराळे वय 24, दोघे राहणार भोसे, प्रज्वल साळुंके वय 24 राहणार कसबे डिग्रज अशी गंभीर जखमी झालेल्यांची तरुणांची नावे आहेत. पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी दोन मोटरसायकलवरून पहाटेच्या सुमारास हे चार तरुण सांगली क्रीडा संकुल येथे येत होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कळंबीजवळ आले असता मागून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक व पोलीस भरती सराव करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या अपघातातील दोघा तरुणांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून प्रज्वल साळुंके याला खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गरीब कुटुंबातील हे तरुण पोलीस भरतीसाठी जीवाचे रान करत होते. शिरीष खंबाळे हा जागीच ठार झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामध्ये जागीच ठार झालेल्या आणि जखमी तरुणांना शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी प्रशिक्षकांनी केली आहे.
मी शुभम सुरेश वनखंडे. आज सकाळी भोसे ग्रामपंचायत अकॅडमीचे चार विद्यार्थी पोलीस भरतीतील सरावासाठी जात असताना कळंबीजवळ त्यांचा अपघात झाला. शिरीष खंबाळे, प्रथमेश हराळे, प्रज्वल साळुंके, विश्वजित मोहिते या चौघांचा अपघात झाला. पाठीमागून त्यांना पिकअपनं उडवलेलं आहे. शिरीष खंबाळे यांच्या जागीच मयत पावलेले आहेत ते. बाकीचे तिघांना सरकारी दवाखान्यात हलवलेलं आहे आणि बाकीच्यांनाही भरपूर लागलेलं आहे. आणि ही चार मुलं कायम स्वरूपी प्रॅक्टिस करतायत. बरेच वर्ष झाले ते प्रॅक्टिस करतायत. आमच्या गावच्या अकॅडमीमध्ये ते शिकत आहेत आणि दर रविवारी ते प्रॅक्टिससाठी कृष्णाघाटावरती किंवा क्रीडा संकुलनला प्रॅक्टिससाठी येत आहेत ते. आज सुमारे सकाळी 6च्या दरम्यान ते 5:45च्या दरम्यान घरून निघाले. 6च्या दरम्यान त्यांचा कळंबीजवळ अपघात झाला. पिकअपनं त्यांना पाठीमागून उडवलेलं आहे आणि एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत ते. शेतमजूरला वडील आहेत त्यांचे, शेतमजूर करणारे, असे एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत. त्यांना सरकारने तातडीत मदत करावी आणि इथून त्यांना सरकारी दवाखान्यात हलवून प्रायव्हेटमध्ये न्यावं आणि काय असेल तो खर्च सरकारने बघावा, एवढे आम्ही सरकारला विनंती करतो. सरकारने आमच्यावर ताबडतोब मदत पोचवावी.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.